नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. प्रयागराज महाकुंभ येथे संगम स्नानासाठी अनेक राज्यातून भक्त येत आहे, परंतु काही दिवसाआधी झालेल्या दुर्घटनेमुळे व सोशल मीडियावर दाखविण्यात येणाऱ्या काही व्हिडिओमुळे अनेकांना प्रयागराज महाकुंभ येथे जाण्याची इच्छा असून अशा व्हिडिओमुळे त्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. धामणगाव रेल्वे येथील 100 भक्तांनी प्रयागराज महाकुंभ येथे स्नानासाठी गेले असता सोबतच आमचे MB न्यूजचे प्रतिनिधी संतोष वाघमारे यांनी या ठिकाणची परिस्थिती पाहिली. ज्या प्रकारचे संभ्रम भक्ताच्या मनात निर्माण झाल्या त्या विपरीत तिथली परिस्थिती पाहावयास मिळाली. महाकुंभ प्रयागराज येथे अनेक ठिकाणी स्नानासाठी घाट तयार करण्यात आले आहे. ज्या ठिकाणी आपण पोहोचू त्या नजीक असलेल्या कोणत्याही घाटावर जाऊन स्नान करण्याची उत्तम व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आली आहे. जागोजागी गाड्यांसाठी पार्किंगची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. पार्किंगपासून घाटापर्यंत जाण्याकरिता ऑटोची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी आहे किंवा गर्दी झाली असता 4-5 किलोमीटर पायदळ जावयाचे काम पडू शकते. अनेक घाटावर ठिकठिकाणी पिपा पूल तयार करण्यात आले आहे. या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यावर जाण्यासाठी हे पूल तयार करण्यात आले आहे. प्रत्येक एरियाला सेक्टरप्रमाणे नंबर दिले आहे. अनेक ठिकाणी साधू संतांचे आखाडे लागले असून त्या ठिकाणी सुद्धा आराम करण्याकरिता जागा आहे. अनेक आखाड्यामध्ये भक्तांसाठी भंडाऱ्याची व्यवस्था सुद्धा आहे. पिण्याचे पाणी, वॉशरूमची व्यवस्था सुंदर अशा पद्धतीने त्या ठिकाणी आहे. शाही स्नान असणाऱ्या दिवस सोडून इतर दिवशी स्नान करण्याकरता गेले असता कोणत्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी नाही. तेव्हा अशा कोणत्याही सोशल मीडियावर दाखविण्यात येणाऱ्या व्हिडिओवर विश्वास न ठेवता ज्यांना स्नानासाठी जायचे असेल त्यांनी काही सूचनांचे पालन केले असता कोणतीही अडचण त्या ठिकाणी नाही. थेट प्रयागराजवरून आमचे प्रतिनिधी संतोष वाघमारे यांचा स्पेशल रिपोर्ट.
आज आपण इथे प्रयागराज त्रिवेणी संगम येथे आलेलो आहे. बऱ्याच दिवसापासून सोशल मीडियावर दाखवलं जात होतं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आणि गाड्यांची लाईनं लागलेल्या आहे. 40-40, 30-30 किलोमीटर नागरिकांना, भक्तांना पैदल यावं लागत आहे. परंतु शाही स्नान सोडून इतर दिनी या ठिकाणी आपण बघू शकता की पद्धतशीर सर्व प्रकारची व्यवस्था इथे केलेली आहे. नागरिकांना शाही स्नानांसाठी घाटावर सुरक्षित अशी व्यवस्था केलेली आहे. कोणत्याही प्रकारचा इथे त्रास नाही. तरी आपण सर्व भक्त इथे जर यायचा प्रयत्न करत असाल तर शाही स्नान सोडून इतर दिवशी आल्यास आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही. धन्यवाद.
कण कण में भगवान।